राज्यात बलात्कार बलात्काराच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होताना दिसते. एक वर्षाची चिमुरडी ते साठ पासष्ट वर्षाची वृद्ध महिलाही त्याला बळी पडताना दिसते. परंतु नागपूरमध्ये विकृतीचा कळस गाठणारी एक घटना समोर आली आहे. एका तीस वर्षाच्या तरुणाने चक्क घोडीवर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. शहरातील घोडेस्वारी अकॅडमीमध्ये ही घटना घडली असून त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या अकादमीतील सी सी टी व्हीमुळे ही घटना उघडकीस आली. छोट्या सुंदर खोब्रागडे असं या आरोपीचं नाव असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. नागपुरातील खनी परिसरात एक घोडेस्वारी अकादमी आहे. सतरा मे रोजी रात्रीच्या वेळी सुरक्षा रक्षकांनी या अकादमीच्या आवारात एका संशयास्पद व्यक्ती पाहिली आणि अकॅडमीच्या संचालकांना माहिती दिली. त्यानंतर C C T V footage तपासण्यात आलं. त्यामध्ये आरोपीने अकादमीमध्ये प्रवेश केला आणि तिथल्या एका घोडीवर बलात्कार केल्याचं दिसून आलं. नागपूर पोलिसांनी या घृणास्पद कृत्याला गांभीर्याने घेत आरोपीविरुद्ध भारतीय न्याय संहिता आणि प्राण्यांवरील क्रूरता प्रतिबंधक कायद्याच्या कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. सध्या आरोपी पोलीस कोठडीत आहे आणि तपास सुरू आहे. नागपुरात घडलेले हे प्रकरण केवळ कायदा आणि सुव्यवस्थेसाठी एक गंभीर आव्हान नाही, तर समाजाच्या मानसिकतेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. प्राणी हक्क कार्यकर्त्यांनी या घटनेवर तीव्र संताप व्यक्त केला आहे आणि आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. नागपूर प्रतिनिधी, Marathi S News.